नमस्कार, माझे नाव सौ अनुज्ञा अनिल जोशी. ॐ श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ षोडशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. अभयं सत्त्वसंशुद्धिर्ज्ञानयोगव्यवस्थितिः दानन्दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. इथे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, निर्भयता, मनाची शुद्धता आणि पवित्रता, ज्ञानाची स्थिरता, दान, दम म्हणजे इंद्रियांवर नियंत्रण, यज्ञ, आत्मअध्ययनाचा अभ्यास, तपश्चर्या व आर्जवम म्हणजे आपल्यामध्ये असलेला सरळपणा, प्रामाणिकपणा. या श्लोकात दैवी गुणांची यादी दिली आहे, जे प्रत्येकाला आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यास मदत करते. अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शांतिरपैशुनम् दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवं हीरचापलम. अहिंसा, सत्य बोलणे, क्रोध न करणे, त्याग, शांती, पैशुनम म्हणजे दुसऱ्याबद्दल वाईट न बोलणे, सर्व जीवांवर दया करणे, लोभ न करणे, लज्जा वाटणे, मन स्थिर असणे, हे सर्व सद्गुण येथे सांगितले आहेत. तेजः क्षमा धृतिः शौच मद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीमभिजातस्य भारत. हे अर्जुना, हे भारत, तेज, क्षमा, संयम, मनाची शुद्धता व पवित्रता, शत्रुत्वाचा अभाव अशी सव्वीस दैवी संपदेची लक्षणे भगवंतांनी येथे सांगितली आहेत. हे अर्जुना, आंशिक रूपाने हे सर्व गुण तुझ्यामध्ये निश्चितपणे आहेत. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम. हे पार्थ, दांभिकपणा, घमेंड, अभिमान, क्रोध, कठोर वाणी आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपदेने युक्त असणाऱ्या पुरुषाची लक्षणे आहेत. या दोन्ही संपदांचे कार्य काय असते?
दैवी संपद्विमोक्षाय निबंधायासुरी मता मा शुचः संपदं दैवीमभिजातोऽसि पांडव. या दोन प्रकारच्या संपदांमधील दैवी संपदा विमोक्षाय म्हणजे मोक्षाला कारण होणे आणि आसुरी संपदा बंधनाला कारण होणे असे समजले जाते. हे अर्जुना, तू दैवी संपदेच्या गुणांनी युक्त आहेस, तेव्हा तू शोक करू नकोस. तुला मोक्षप्राप्ती होईल, अर्थात तू मला प्राप्त होशील. आता या संपदांचा वास कोठे असतो ते पाहूया. द्वौ भूतसर्गौ लोकेऽस्मिन् दैव आसुर एव च दैवो विस्तरशः प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. हे अर्जुना, ऐक, या लोकी प्राण्यांचे स्वभाव दोन प्रकारचे असतात. एक देवांसारखा सद्गुणी दैवी संपदेने युक्त असणारा आणि दुसरा आसुरांसारखा म्हणजे आसुरी गुणांनी युक्त असणारा. जेव्हा हृदयात दैवी संपदा कार्यान्वित असते तेव्हा तो मनुष्य देवता असतो आणि जेव्हा मनुष्याच्या हृदयात आसुरी संपदेचे प्राबल्य होते तेव्हा तो मनुष्य आसुरी असतो. सृष्टीमध्ये मनुष्याच्या या दोनच जाती असतात. आतापर्यंत दैवी संपदेने युक्त असणाऱ्या लोकांचा स्वभाव विस्ताराने सांगितला. आता असुरांचा स्वभाव माझ्याकडून तू श्रवण कर. प्रवृत्तिंच निवृत्तिंच जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. हे अर्जुना, आसुरी गुणांनी युक्त असणाऱ्या व्यक्तींना खऱ्या ज्ञानाचा अभाव, अपवित्र, असत्यता या दुर्गुणांमुळे आदर्श जीवन जगण्याचा योग्य मार्गच दिसत नाही. मग त्यांचे विचार कसे असतात? असत्यं प्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम् अपरस्परसंभूतं किमन्यत् कामहैतुकम्. अशा लोकांचे जग असत्य आणि अश्रद्धाळू असते. त्यांच्यासाठी हे जग अस्तित्वातच नसते. ते एकमेकांशी केवळ वासनेच्या पूर्ततेसाठी जोडलेले असतात. ते आत्मनियंत्रण गमावून बसतात.
एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽल्पबुद्धयः प्रभवन्त्युग्रकर्माणः क्षयाय जगतो हिताः. अशा मिथ्या दृष्टिकोनाचा अवलंब केल्याने ज्यांचे ज्ञान नष्ट झाले आहे ते अल्पबुद्धी, क्रूरकर्मी, अपकारी, पातकी लोक जगाच्या नाशासाठीच उत्पन्न झालेले असतात. काममाश्रित्य दुष्पूरं दंभमानमदान्विताः मोहाद् गृहीत्वा सद्ग्राहान् प्रवर्तन्ते शुचिर्व्रताः. दांभिकपणा, अहंपणा व उन्मत्तपणा यांनी युक्त असलेले लोक कधीही तृप्त न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानामुळेच चुकीचे विचार मनात ठेवून अशुभ अशुद्ध संकल्पनांचे कार्य करतात आणि वाईट मार्गावर चालतात. चिन्तामपरिमेयांच प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः. ते अंतिम श्वासापर्यंत अनंत चिंता वाहत जगतात आणि विषयभोगांमध्ये तत्पर असणारे ते जीवनात तोच एकमेव आनंद आहे असे मानतात. त्यांना असे वाटते की जमेल तितका भोगसंग्रह करावा. कामोपभोग हेच अंतिम साध्य आहे. मग त्यासाठी ते कोणत्याही वाईट मार्गाचा अवलंब करतात. आशापाशशतैर्बद्धाः कामक्रोधपरायणाः ईहन्ते कामभोगार्थमन्यायेनार्थसंचयान्. आशारूपी शेकडो फासांनी बांधले गेलेले, कामक्रोधपरायण असलेले ते लोक विषयभोगांच्या पूर्तीसाठी अन्यायाच्या मार्गाने पुष्कळ द्रव्यसंचयन करण्याची हाव धरतात. धनाच्या लोभाने रात्रंदिवस ते असामाजिक कामे करण्यास प्रवृत्त होतात. इदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्ये मनोरथम्. इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम्.
मी खूप धन संपत्ती मिळवली आहे, माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत, मी खूप कुशल आणि हुशार आहे, मी अजून आणखीन धन मिळवू शकतो, असे हे मूर्ख मनुष्य अनेकदा म्हणतात. असौ मया हतः शत्रुर्हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान सुखी. या शत्रूस आज मी ठार केले, आता दुसऱ्या शत्रूंनाही मी ठार करेन. मीच ईश्वर आहे, मीच ऐश्वर भोगणारा आहे, मीच सिद्धींनी युक्त, बलवान आणि सुखी आहे, या भ्रमात ते असतात. आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्ष्ये दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः. मी मोठा धनवान आहे, मी मोठ्या कुळात जन्मलेला आहे, माझ्यासारखा दुसरा कुणीही नाही, मी यज्ञ करेन, मी दान करेन, अशा प्रकारच्या अज्ञानाने ते मोहित झालेले असतात. अनेकचित्तविभ्रांता मोहजालसमावृताः प्रसक्ताः कामभोगेषु पतन्ति नरकेषु च. अनेक प्रकारच्या कल्पनांनी चित्त भ्रमित झालेले, मोहरूपी जाळ्यात गुरफटलेले, विषयभोगात अत्यंत आसक्त असणारे आसुरी वृत्तीचे लोक शेवटी अपवित्र अशा नरकातच पडतात. आत्मसंभावितास्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेनाविधिपूर्वकम्. स्वतःला श्रेष्ठ समजणारे, संपत्ती व मान यांच्या मदाने उन्मत्त झालेले हे अहंकारी लोक शास्त्रविधींचे अनुकरण न करता केवळ नावापुरत्या यज्ञाद्वारे दांभिकपणाने वावरतात. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः. हे अर्जुना, ऐक. दुसऱ्याची निंदा करणारे, अहंकार, सामर्थ्य, घमेंड, कामवासना आणि क्रोध या दुर्गुणांनी भरलेले ते लोक आपल्या स्वतःच्याच व दुसऱ्याच्या शरीरात स्थित असणाऱ्या मज परमात्म्याचा माझा द्वेष करतात. तानहं द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्रमशुभानासुरीष्वेव योनिषु. इथे भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात पहा. माझा द्वेष करणाऱ्या त्या घोर पापी क्रूरकर्मी नराधमांना मी या सृष्टीमधील आसुरी योनीमध्ये कायमचा ढकलून देतो. आसुरी योनी हाच नरक आहे. तेथे अशा लोकांना भयंकर त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच दैवी संपदा प्राप्त करण्यासाठी नेहमी आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हे कुंतीपुत्र, हे कौंतेय, हे मूर्ख लोक जन्मजन्मांतरापर्यंत आसुरी योनीला प्राप्त होतात. ते मला प्राप्त होत नाहीत, तर आधीच्या पेक्षाही नीच योनीला प्राप्त होतात, ज्याचे नाव नरक आहे. हे नेहमी लक्षात ठेव. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजेत्. काम, क्रोध आणि लोभ असे तीन प्रकारचे नरकाचे मूळ द्वार आहेत. ते आत्म्याचा नाश करणारे व त्याला अधोगतीला नेणारे आहेत. म्हणून या तीन गोष्टींचा त्याग केला पाहिजे. त्याचा त्याग करून काय लाभ होईल ते पाहूया. एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस्ततो यान्ति परां गतिम्. हे कौंतेय, नरकाच्या या तीन द्वारांपासून मुक्त झालेला पुरुष परमकल्याणासाठी आचरण करतो व त्यामुळे त्याला परमगती प्राप्त होते, अर्थात तो मला प्राप्त होतो. या तीन विकारांचा त्याग केल्यानंतरच मनुष्य नियतकर्म करू लागतो व परिणामी परमश्रेय प्राप्त करतो, त्याला श्रेष्ठ गती मिळते. यः शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परां गतिम्. पहा, येथे श्रीकृष्ण काय म्हणतात, जो पुरुष वरील दैवी शास्त्रोक्त विधींचा त्याग करतो, शास्त्रात सांगितलेल्या विधींचा त्याग करून आपल्या इच्छेनुरूप म्हणजे मन मानेल तसे वागतो त्याला ना सिद्धी प्राप्त होते, ना सुख प्राप्त होते, ना परमगती. तस्माच्छास्त्रं प्रमाणन्ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. कर्तव्य कोणते व अकर्तव्य कोणते, म्हणजेच मी काय करणे योग्य आणि काय करणे अयोग्य ही व्यवस्था जाणून घेण्यासाठी शास्त्र हेच तुला प्रमाण आहे. शास्त्रविधींमध्ये सांगितलेले नियतकर्म जाणून ते करणे हेच तुझ्यासाठी योग्य आहे. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे दैवासुरसम्पद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु. याप्रमाणे श्रीमद् भगवद्गीतारूपी उपनिषदातील ब्रह्मविद्या अंतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील दैवासुरसंपद्विभाग योग नावाचा सोळावा अध्याय समाप्त झाला. ही सेवा आपण श्रीकृष्णाला अर्पण करूया. या अध्यायामध्ये योगेश्वर श्रीकृष्णांनी दैवी आणि आसुरी अशा दोन्ही संपदांचे विस्तारपूर्वक वर्णन केले आहे व त्यांचे स्थान मनुष्याचे हृदय आहे हे सांगून त्याचे फळही सांगितले आहे. अशीच अखंड सेवा सुरू राहण्यासाठी लाईक, शेअर नक्की करा. रामकृष्ण हरी.